नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
बहे तालुका वाळवा परिसरात सुरू असलेल्या पावसाळी हवामानामुळे शेतकरी चिंतेत असताना गेल्या दोन दिवसात उघडीप पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी मोकळा श्वास घेतलाय. याच संधीचा फायदा घेत शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची काढणी व मळणी गतिमान केले. पावसाचे ढग दाटून आले असले तरी मिळालेल्या थोडक्या उघडीपामुळे शेतकरी शेतात उतरलेत. ट्रॅक्टर, थ्रेशर आणि मजुराच्या मदतीने शेतमाल झपाट्याने गोळा केला जात आहे. वारंवार येणाऱ्या अवकाळी पावसामुळे सोयाबीन उत्पादनावर गदा येईल या भीतीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी ही उघडीप म्हणजे जीवनदायी ठरले. गेले दोन तीन महिने झालेल्या पावसाने शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाले. यामध्ये काहींचे पीक थोड्याफार प्रमाणावर आले असताना पुन्हा पावसाने जोर लावल्याने आलेले पीक वाया जाते की काय याची भीती शेतकऱ्यांना लागून राहिली होती. सोयाबीन बाजारपेठेत चांगल्या दरांची अपेक्षा असताना वेळेत काढणी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांनी कंबर कसले. हवामानातील अस्थिरता लक्षात घेता आता उशीर झाला तरी पीक वाचणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याने शेतकरी वेगाने मळणी करून धान्य साठवू लागलेत. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.